H M Ghatmatha news.
राजेवाडी तलावाचे दुसरे आवर्तन मिळावे यासाठी दिघंची येथे शेतकऱ्यांचा रस्ता रोको. राजेवाडी तलाव लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांनी आज दिघंची येथे मुख्य चौकामध्ये दुसरे आवर्तन मिळावे या मागणीसाठी रस्ता रोको आंदोलन केले. यावर्षी राजेवाडी तलाव पूर्ण क्षमतेने भरला आहे. या तलावातील पाण्याचे पाच आवर्तन मंजूर आहेत, परंतु आतापर्यंत एकच आवर्तन शेतकऱ्यांना मिळालं आहे. दुसरं आवर्तनासाठी शेतकरी वाट पाहत आहेत. दिघंची परिसरामध्ये जवळपास दीड हजार एकरावरती ऊस लागवड केलेली आहे. त्याचबरोबर डाळिंब, मका व अन्य पिके लागवड केलेली आहेत, परंतु दुसरे आवर्तन अद्याप सोडलेलं नसल्याने शेतकऱ्यांची पिके वाया जाण्याचा धोका निर्माण झाला आहे. फलटण येथील पाटबंधारे विभागाच्या कार्यालयाशी शेतकऱ्यांनी संपर्क साधला असता येथील अधिकारी उडवाउडवीची उत्तरे देत आहेत. त्यामुळे शेतकरी पुरता हैराण झाला आहे. सध्या उन्हाचा तडाखा वाढत आहे, त्यामुळे पिकांना पाण्याची नितांत गरज आहे, परंतु अद्याप पाणी नसल्याने शेतकरी पुरता हवालदिल झाला आहे. या तलावाच्या लाभक्षेत्रामध्ये आटपाडी तालुक्यातील दिघंची, पुजारवाडी, उंबरगाव ही गावे येतात, तर सांगोला तालुक्यातील सुद्धा अनेक गावे या तलावाच्या लाभक्षेत्रामध्ये येतात. परंतु सध्या या भागातील शेतकरी अडचणीत आहे. शेतकऱ्यांनी आज जीवाच्या आकांताने दिघंची येथील मुख्य चौकामध्ये रस्ता रोको आंदोलन केले. या रस्ता रोकोमुळे काही काळ वाहतूक बाधित झाली होती, परंतु आटपाडी पोलीस प्रशासनाने मध्यस्थी करत आंदोलकांची समजूत काढल्याने सदरचं आंदोलन हे तात्पुरतं स्थगित केलं आहे. परंतु कटफळ येथे उद्या आंदोलन पूर्ण क्षमतेने केले जाणार असल्याचं आंदोलकाकडून सांगण्यात आलं आहे.
शेतकऱ्यांच्या सगळ्या मागण्यांना मान्य देऊन काल आपल्याला पोलीस स्टेशन तहसीलनं तात्काळ परवानगी दिली आणि कुठल्याही परिस्थितीत ते आज येऊन इथं आपल्या मागण्या घेण्यासाठी हजर राहिले, त्याबद्दल त्यांचं पहिल्यांदा अभिनंदन करू. आणि अशाच पर अशाच पद्धतीनं उद्या अकरा वाजता कटफळमध्ये रास्ता रोको ठेवलेला आहे. उद्या कोणत्याही परिस्थितीत ऐका, उद्या वरिष्ठ अभियंता आल्याशिवाय कोणत्याही परिस्थितीत रास्ता रोको केला जाणार नाही. आज तात्काळ आज तात्काळ त्यांचं निवेदन आपण स्वीकारून हा रास्ता रोको आज आपण इथंच थांबवूया.
या भागातल्या परिसरातले उंबरगाव, पुजारवाडी, कटफळ पासून या भागातले सगळे शेतकऱ्यांनी मिळून दिघंची बस स्टँडवर रस्ता रोको आंदोलन उभा केलेला आहे.
याच्यामध्ये गेल्या आठ दिवसापूर्वी जलसंपदा विभागाची बैठक या राज्याचे जलसंपदा मंत्री विखे पाटलांच्या अध्यक्षतेखाली झालेले होते आणि तीस तारखेला पाणी सोडण्याचं त्यांचं ठरलेलं आहे. पण पाणी सोडत असताना राजेवाडी कॅनल मधून या दिघंची परिसराला किंवा आटपाडी तालुक्याला पाच आवर्तन हे इंग्रजांच्या काळापासून ठरलेलं आहे. पण ह्या मगरूर अधिकाऱ्यांनी आणि त्या भ्रष्ट मंत्र्यांनी या भागाला फक्त एक आवर्तन देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्यांना विरोध म्हणून आज आम्ही सगळ्या संघटना, बळीराजा शेतकरी संघटना, रासपा आणि आमचे सगळे शेतकरी बांधव कृती समिती केलेली आहे. ह्या सगळ्या संघटनेच्या वतीनं त्या भ्रष्ट अधिकारी आणि मंत्र्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि दुसरी गोष्ट, आमचं जे पाच आवर्तन आहेत ते पाचीच्या पाची आवर्तन जर नाही सोडले तर आम्ही राजेवाडी कॅनलला जेसीबी लावू आणि काय केस होतील ह्याच्यापेक्षा वेगळं काय होतं आणि पाणी खाली सोडून देऊ. एवढंच या निमित्तानं सांगतो. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
आज दिघंची चौकामध्ये ज्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलं त्या शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी राष्ट्रीय समाज पक्ष इथं उपस्थित आहे. परत आमचे उन्मेष देशमुख साहेब उपस्थित आहेत. सर्व संघटना इथं उपस्थित आहेत. राजेवाडी तलावातलं पाणी खालच्या शेतकऱ्यांना मिळावं ही सगळ्या शेतकऱ्यांची भूमिका आहे. आणि शेतकरी इथले हवालदिल झालेत, म्हणजे लोकांची पिकं, शेतकऱ्यांची पिकं पूर्ण जळून खाक झालेत. लोकांना पाणी नाही, प्यायला पाणी नाही. तर या शेतक प्रशासना प्रशासनानं याची दखल घेऊन त्वरित लवकरात लवकर पाणी सोडावं, शेतकऱ्यांना पाणी मिळावं ही आमची भूमिका आहे. जर पाणी नाही सोडलं तर सर्व आम्ही शेतकरी मिळून या राजेवाडी तलावावरती जाऊन जेसीबीनं ते तलाव फोडून शेतकऱ्यांना पाणी देण्यात येईल अशी मी विनंती करतो आणि त्यांना एक आवाहन करतो.
पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा विरोध आहे याला. आणि या राजेवाडी पाणी समितीने वारंवार मंत्र्यांना, मोठमोठ्या अधिकाऱ्यांना निवेदन देऊन सुद्धा त्यांनी पाच आवर्तन असताना त्यांनी फक्त एकच आवर्तन सोडले. त्या राजेवाडी तलावाला अजून तीन ते चार पाया सुटू शकतात, तरी सुद्धा अधिकारी, पदाधिकारी आणि राजकीय लोक त्याचं भांडवल करून शेतकऱ्याला पाणी न सोडण्याचं, पाणी सोडत नाही याचं कारण हेच आहे की शेतकरी पळून निघाला पाहिजे. आता सध्या उदरवाडी असू द्या, कटफळ असू द्या, मोहोळ असू द्या, ह्या ज्या भागातील पिकं आहेत हे पिकं पूर्णपणे जळायला लागले आणि या पिकाला पाणी सोडणं अतिशय गरजेचं पाणी आहे. आता पाणी नाही सोडलं तर पिकं वरपून जातील. शेतकरी पूर्णपणे शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे, कारण जनावरांना पाणी नाही, पिकाला पाणी नाही, पिण्यासाठी पाणी नाही. तर पाणी तळ्यामध्ये असून सुद्धा शेतकऱ्यांची एवढी वाताहत करतात. तर ह्या सरकारचा आम्ही सर्व संघटनेच्या वतीनं, सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही यांचा धिक्कार करतो. आणि शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
दिवस आतापर्यंत शासनाच्या धोरणानुसार इंग्रजांच्या काळापासून एकशे सव्वीस वर्ष झाली तलाव बांधल्यानंतर एकशे सव्वीस वर्षापासून महाराष्ट्रातली राजेवाडी तळ्यातली पहिलीच वेळ आहे की शासन नेहमीच रेग्युलर जे वर्तन पाणी सोडण्याचा पिरियड होता त्या पिरियड मध्ये पाणी काही सोडू शकलं नाही. हे आवर्तन जे होतं सोडण्याचं हे पाळव्यानंतर सकाळ उठून पाणी कंपल्सरी सुटायचं, परंतु यात काहीतरी काळाबोर दिसतंय. या निश्चितपणानं पाणी सोडण्याचं कुठलंही प्रयोजन नाही. पाणी सोडण्याचे याची लक्षण दिसून येत नाही. ती आता परिस्थिती अशी आहे की हातातोंडाला घास ऊस जायला लागलाय. सगळी पिकं जायनंतर एकतर डीसीए बँकेच्या सोसायटीच्या जप्त्या चालू आहेत शेतकऱ्या दारात, आणि हा ऊस जर झाला तर शेतकऱ्याला पुन्हा हवालदिल होईल, शेतकऱ्याला जगणं कठीण होईल. इंग्रज सुद्धा चांगले होते, जनरल डायर गोळ्या आपल्याकडे घातले त्यापेक्षा वाईट परिस्थिती आता या शेतकऱ्या सगळ्याचा पोशिंदा त्या शेतकऱ्यावर या शासनाने वेळ आणली आहे. न भूतो न भविष्य इतकी वाईट परिस्थिती करण्याची ही पहिलीच वेळ आहे. असं का शासन वागतंय, याच्या पाठीमागचं काय गोडबंगला आहे हे अजूनही सामान्य सर्व जनतेला कळायला नाही. शेतकऱ्याच्या बाबतीत ही जर भूमिका असेल तर आम्ही रस्त्यावरून हटणार नाही. पोलिसांनी केसेस करू द्या, आम्हाला आत टाकू द्या, घरी जाऊन शेतीचं पीक जायला पीक बघण्यापेक्षा पोलीस स्टेशनच्या जेलमधली फुकटची भाकरी खाणं कधी बी आम्हाला समाधानकारक वाटेल. याच्यापेक्षा दुसरं काय सांगत आहे. दुसरं मला असं सांगायचं की ज्या वेळेला रोम जळत होतं, सोळा लुईची परिस्थिती अशी लोकांनी मोर्चा काढला, त्यावेळेला सोळा लुईला चटणी भाकरी मागत होती जनता, परंतु त्यावेळेला सोळा लुईने सांगितलं की तुम्हाला चटणी भाकरी मिळणार नाही तर पुरणपोळी खा. या सरकारची भूमिका अशी आहे की पाणी पेत नसेल तर तुम्ही आरामशीर पिकं जळू द्या, पिकं जळू तर चालतील, पण तुम्ही रस्त्यावर उतरू नका, अशी भूमिका प्रशासनाची आहे. तर या प्रशासनाला नमवायची ताकद मन मनगट मेंदूमध्ये शेतकऱ्याची आहे. शेतकरी हा सगळ्याचा पोशिंदा आहे. याला जर वाऱ्यावर सोडणार असाल तर तुम्हाला सुद्धा आम्ही रस्त्यावर आणल्याशिवाय सोडणार नाही, ही आमची शेतकऱ्याची भूमिका आहे.
पालकमंत्री असतील, आमदार असतील, काय भूमिका?
पालकमंत्री बाबतीत आम्ही या भेटलेलो नाही, परंतु सगळ्याला आम्ही निवेदन दिले. त्यांचं सुद्धा असं म्हणणं आहे की आम्ही वरिष्ठाला सांगतो, आता आलेला अधिकारी म्हणतोय वरिष्ठ सांगतो, ती म्हणतोय येशील सांगतो, ती म्हणतोय त्याच्या वरिष्ठ सांगतो. नेमका वरिष्ठ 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 म्हणजे शेवटी कोण काय स्वर्गाबिर्गात गेला एखादा की त्याला फोन करावा लागतोय, त्याशिवाय तिथून पाणी सुटत नाही. आमची भूमिका आहे लवकरात लवकर पाणी सोडावं आणि पाणी सोडल्यानंतर किती दिवस पाणी सोडणार आहे, तर आज सोडायचा सकाळ उठून बंद करायचा असं असेल तर पाणी नको, आम्हाला किती दिवस पाणी सोडणार आहे त्याचं लेखी स्वरूपात निवेदन दिलं पाहिजे.
पाणी कायमचं राहिलं पाहिजे.
हा,
इथले आमदार सांगोल्याचे नागवाडीचे आमदार
उगा असलं काय नको, मी आलो निवडून ते पैसे आम्हाला गरज नाही त्याची.
सांगोलच्या आणि या आमदारांनी त्यांना निवेदन दिले, त्यांचा कॉन्टॅक्ट केलाय, पाणी सोडतो म्हणले ती, परंतु आता आमचा विश्वास संपलाय. पुन्हा विश्वास ठेवायची अपेक्षा पूर्ण झाली की आता उष्णता टेम्परेचर पंच्याऐंशी शेहेचाळीस सेल्सिअस आहे आणि या टेम्परेचरला कुठलंही पीक टिकू शकत नाही. पंधरा पंधरा वीस वीस दिवस झालं पाणी नाही. आता ऊस करपून गेलाय आणि एकदा ऊस करपला का पुन्हा पाणी दिलं तर तो जिवंत होत नाही आणि मेलेल्या ऊसाला पाणी देण्या शेतकऱ्याला पाप करायला भाग पाडू नये एवढीच आमची शासनाची वतीन शासनाला आमची वतीनं विनंती आहे की पाणी वेळ सोडा. आम्ही उद्या आणखी पाणी जर नाही सोडलं तर हीच पोशिरा इथं थांबणार आहे.
राजेवाडी तलाव हा अठराशे पंच्याऐंशी साली व्हिक्टोरिया राणीनं बांधला. तेव्हापासून भुयारी व्यवस्था, ब्रिटिशकालीन व्यवस्था होती. त्या काळात ही पाच आवर्तनं सोडली जात होती, याचं रेकॉर्ड उपलब्ध आहे. परंतु मागल्या एक दोन वर्षापासून अगदी ब्रिटिशांच्या अधिकाऱ्याच्या वरचं वागण्याचं काम इथलं मंत्रिमंडळातील लोक करत आहेत. खऱ्या अर्थानं यामध्ये फक्त राजकीय दृष्टिकोनातून या भागाला पाहिलं जात आहे. गेल्या वर्षी दोन आवर्तन मिळाली, या वर्षी एक आवर्तन मिळालंय. पाच आवर्तन मंजूर आहेत आणि दुसऱ्या आवर्तनावेळेस खोडा घातलेला आहे. परंतु इथला शेतकऱ्यांना राजेवाडी तलावात पाणी उभं राहिल्याबरोबर पंधराशे हेक्टर ऊस क्षेत्र लागण केलेलं आहे. मक्याचं पीक आहे, रानामध्ये पीक उभा राहिलेलं आहे. आता ते पीक उन्हामुळं आणि पाण्यामुळं करपू लागलेलं आहे. शेतकऱ्यांनी पाण्याकडे डोळे लावून वाट बघत आहेत. तळहातातल्या फोडासारखं हे पीक जपलंय आणि त्याला आता अशी परिस्थिती झाली की तो आज रस्त्यावरती आलाय. त्याला जेलमध्ये जाऊन तिथली भाकरी खाणं पसंत आहे, परंतु रानामध्ये जाऊन त्यांना तळहातातल्या फोडासारखं जपलेलं पीक आज करपू लागलेलं आहे आणि हे ही जी तळमळ ही पाहत नाही आणि त्यासाठी तो रस्त्यावर आलेला आहे. शासनानं जे उत्तर दिलेलं आहे की सदर उपरोक्त संदर्भ विषयानुसार आपली मागणी वरिष्ठ कार्यालयाला कळवण्यात येईल, शाखा अभियंत्याला पाठवून दिलेला आहे आणि उत्तर अशा पद्धतीनं दिलेलं आहे. हे सगळे अधिकारी टोलवाटोलवीची उत्तरे देत आहेत आणि हे प्रत्येक वरच्या अधिकाऱ्यावर ढकलतोय आणि ते मंत्र्यावर ढकलतायत. मंत्र्यांनी रात्री बाराला पोस्ट भाजपचे जिल्हाध्यक्ष केदार साहेबांनी स्वतः पोस्ट केलेली आहे की सांगोल तालुक्याला पाणी सोडूनच सांगोल तालुक्याचा सत्कार घेण्यासाठी पालकमंत्री येणार आहेत. अद्याप आम्ही रस्त्यावरती बसलेलो आहे, उन्हातान्हात बसलेलो आहे आणि तरी सुद्धा पाणी काय सुटलेलं नाही. आम्ही निश्चितपणाने एवढं सांगतोय, पाणी सुटल्याशिवाय आम्ही हा रस्ता सोडणार नाही. उद्या सुद्धा कटफळला रस्ता रोको आहे. आम्ही जेलमध्ये बसू, पण पाणी सुटल्याशिवाय आम्ही मागं हटणार नाही, एवढंच या ठिकाणी सरकारला विनंती करतोय.
आवर्तन किती झाले?
H M Ghatmatha news.